मित्रांनो नमस्कार. मी आत्ता अ, पेरलेल्या कांद्याच्या शेतामध्ये आहे. तुमच्याकडे जर आत्ता ह्या स्टेजचा कांदा असेल, बाबा किती दिवसाचा कांदा आहे? तीन महिने, ऐंशी दिवस, ऐंशी नव्वद दिवसाचा हा कांदा आहे. आता जो फोकलेला कांदा किंवा पेरलेला कांदा असतो याचा सगळ्यात मोठा जो ड्रॉबॅक आहे, तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर दाट कांदा झालेला आहे. म्हणजे एका स्क्वेअर फुटामध्ये जर बघितलं तर बारा बारा तेरा तेरा कांदे आहेत. अशा वेळेस कांद्याची साईज बनायला थोडीशी अडचण आहे. पुढचे पंचवीस दिवस ह्या कांद्यासाठी हा जो वरचा पातीतला रस आहे हा जर खाली उतरला तर कांद्याची साईज डबल होऊ शकते. आत्ता हा तीस चाळीस ग्रामचा कांदा आहे, हा साधारणतः शंभर ग्राम आपण फक्त वीस ते पंचवीस दिवसात त्याला बनवू शकतो. अशा पोझिशनला काय केलं पाहिजे? दोन पर्याय आहेत. जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर साधारणतः चार ते पाच किलो झिरो बावन्न चौतीस, अर्धा लिटर साईज गेन आणि अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड हे तुम्ही ड्रिपने सोडा, तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट्स बघायला मिळतील. विशेषतः साईजमध्ये अगदी आठवडाभराच्या आत आपल्याला साईज कलर डबल झालेला दिसेल. जर तुमच्याकडे ड्रिप नसेल आणि स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरने प्रति एकर साधारणतः दोनशे लिटर पाणी करून व्हेंचुरीतनं स्प्रिंकलरमधनं आपल्याला सोडायचं आहे. दोनशे लिटर पाण्याला चार ते पाच किलो झिरो बावन्न चौतीस किंवा जर केसर्ज नावाचं औषध मिळालं फक्त दोनशे ग्राम, थोडंसं महाग औषध आहे म्हणून मी दोघी पर्याय तुम्हाला दिले, दोघांपैकी एकच घ्या. चार ते पाच किलो झिरो बावन्न चौतीस, दोनशे ग्राम के सर्ज प्लस अर्धा लिटर साईज गेन आणि अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड हे जर तुम्ही स्प्रिंकलरने सोडलं तर याचे दोन फायदे होतील. ही जी टिप आपल्याला जळताना दिसते ही टिपसुद्धा जळणं त्या ठिकाणी थांबेल. पोटॅशियम जितका जास्त जाईल तेवढं जे वरती दिसणारे रोग आहेत करपा याचा फैलाव त्या ठिकाणी स्टॉप होईल, पात स्टॉप होईल, पातीतला सगळा रस खाली उतरायला सुरुवात होईल आणि खाली कांद्याची साईज, साईजसोबत कलर, टेस्ट ह्या तिन्ही गोष्टी त्या ठिकाणी वाढतील. तर आत्ता जर तुमच्याकडे सत्तर ऐंशी दिवसाचा कांदा असेल तर ही उपाययोजना नक्की करा साईज वाढण्यासाठी.